नमस्कार मित्रांनो, ओम नम शिवाय. देवांचा प्रिय मास, भक्ती, पूजा, व्रत आणि हरिओमचा गजर. या पवित्र महिन्यात हर हर महादेवाचा जयघोष, देवीच्या उपासना, सोमवारी शिवपूजन, मंगळवारी मंगळागौरीची पूजा, गुरुवारी गुरुवंदना आणि व्रते, शुक्रवारी स्त्रियांची कोजागिरी पूजा. दररोजच्या उपवासातून भक्ती आणि संयमाचं तेज प्रकटतं. चला तर मग श्रद्धेने आणि भक्तीने श्रावण महिन्याचं स्वागत करूया. हर हर महादेव. श्रावण मासाची सुरुवात, भक्ती, व्रत आणि देवपूजेचा पवित्र काळ सुरू झालेला आहे. या व्हिडिओमध्ये आपण श्रावण महिन्याचे महत्त्व, त्यातील विविध व्रते, पूजा आणि भक्तिपार परंपरा जाणून घेणार आहोत. विशेष गोष्टी म्हणजे श्रावण सोमवारी शिवपूजन, मंगळागौरीची उपासना, गुरुवारी गुरुव्रत, शुक्रवारी देवीपूजन. श्रावण महिना म्हणजे भक्ती आणि शांतीचा संगम आहे. आपलं स्वागत आहे या भक्तिमय व्हिडिओमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत श्रावण मास म्हणजे काय, याचं धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व, विशेष व्रते, परंपरा आणि अनेक गोष्टी. हिंदू पंचांगानुसार श्रावण हा वर्षातील पाचवा महिना आहे. तो जुलै ऑगस्ट या काळात येतो. या महिन्यात पावसाळ्याची सुरुवात झालेली असते. निसर्ग हिरवागार होतो आणि वातावरण पवित्र, थंड आणि शुद्ध होतं. श्रवण नक्षत्रावरून या महिन्याला श्रावण असं नाव पडलं आहे. श्रावण महिना महादेवांचा प्रिय महिना मानला जातो. शास्त्रानुसार समुद्र मंथनात विष आले आणि भगवान शंकरांनी ते पिऊन संहार टाळला. हे त्यागाचे प्रतीक म्हणून श्रावणात त्यांची पूजा अधिक महत्वाची ठरते. म्हणूनच श्रावणी सोमवार शिवलिंगावर जलाभिषेक, बेलपत्र अर्पण आणि मंत्र जप केला जातात. याशिवाय हा महिना विष्णू, गणपती, देवी, गुरु अशा विविध देवदेवतांच्या पूजेचा ही महिना आहे. श्रावण महिन्यात प्रत्येक दिवसाचं विशिष्ट महत्व आहे. सोमवारी शिवपूजन, उपवास, रुद्राभिषेक, मंगळवारी मंगळागौरीची पूजा विवाहित स्त्रियांनी केली जाते. बुधवार गणपतीचं पूजन, गुरुवारी गुरुव्रत, बृहस्पती देवाची उपासना, शुक्रवारी देवीची पूजा, लक्ष्मी, दुर्गा, शनिवारी शनी उपासना, हनुमानांची पूजा, रविवारी सूर्यपूजन, आयुर्वेदिक स्नान. अनेक भक्त या महिन्यात उपवास करत असतात. एक वेळ खाणं, फळाहार आणि सात्विक आहारही ठेवतात. स्त्रियांसाठी हा महिना विशेष असतो. मंगळागौरीची पूजा विवाहित स्त्रिया सौभाग्य आणि पतीच्या दीर्घायुष्यासाठी करतात. वटसावित्री, हरतालिका तृतीया, नागपंचमी, रक्षाबंधन यांसारख्या अनेक सण या महिन्यात येतात. श्रावण महिन्यात कथा वाचन, 7 दिवसीय भागवत कथा, हरिपाठ, गोसावी भिक्षा, भजन, कीर्तन यांचा जंगी कार्यक्रम होतो. श्रावणात झाडांना पूजलं जातं. वड, पिंपळ, बेल, तुलसी यांचं महत्त्व अधोरेखित केलं जातं. अनेक जण वृक्षारोपण करतात, कारण निसर्ग आणि अध्यात्म यांचा सुंदर संगम या महिन्यात पाहायला मिळतो. पावसामुळे जलस्रोतही भरतात, म्हणून जलसंवर्धन, स्वच्छता आणि पर्यावरण पूजन या बाबतीत जनजागृती केली जाते.
श्रावण महिना म्हणजे भक्ती, संस्कृती आणि निसर्ग यांचा संगम. आपण ह्या महिन्यात फक्त उपासनेतच नाही, तर मन, वाणी आणि कर्म या तिन्हींच्या शुद्धतेत सामील होतो. चला तर आपण सर्वांनी हा महिना श्रद्धेने, संयमाने आणि भक्तिभावाने साजरा करूया. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हर हर महादेव, ओम नमः शिवाय.